किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे श्रीखंड. श्रीखंड बनवायसाठी इथे 2 लिटर दूध आहे. ते दूध म्हशीचं दूध आहे. तर इथे दूध गरम करून घ्यायचं आहे. इथे गॅस ऑन केलेला आहे आणि पातेला ठेवलेला आहे. त्या पातेल्यामध्ये आहे ना दूध टाकायचं आणि दुधाची पिशवी आहे त्या पिशवीला पाणी नाही लावायचं, कारण या दुधाचं आपल्याला दही बनवायचं आहे. तर दही बनवायसाठी 2 लिटर दूध आहे. छान असं गरम करून घ्यायचं. आणि माझ्या भरपूर रेसिपी दहीच्या आहेत, माझ्या चॅनलवर तुम्ही बघत जा. इथे दुधाला उकली आलेली आहे. उकली आलेली आहे तर इथे आहे ना गॅस बंद करायचा. इथे दूध वतून ठेवायचं एक 10 ते 15 मिनटं. दूध शिजवून घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये ओतून ठेवायचं आहे. हे बघा, असं गरम गरमच ठेवायचं. आणि झाकण वर ठेवायचं. इथे दूध बघा थंड झालेलं आहे आणि दुधावर अशी शाई आलेली आहे. तर अशी एक साईडला करायची आणि इथे 1 चमचा दही टाकायचा आहे. हा घरी लावलेलाच दही आहे. इथे 1 चमचा दही टाकून घ्यायचं, नंतर थोडंसं असं ढवलायचं. ढवलल्यानंतर काय करायचं, 1 ते 4 तास फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, बाहेरच ठेवायचं. परफेक्टली दही झाल्यानंतर मग 1 तास फ्रीजमध्ये ठेवायचा. दही लावलेला आहे, 4 तास झालेला आहे आणि 1 तास फ्रीजमध्ये ठेवला. असा घट्ट दही बनलेला आहे बघा. तर इथे आपण काय करायचं, श्रीखंडासाठी दही काढून घ्यायचं. इथे या सफेद कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये दही ठेवायचं. इथे काय करायचं, घट्ट कपडा असा हा बांधायचा आणि 1-2 तासासाठी असा टांगून ठेवायचा कशाला पण. आणि जो हा पाणी पडतोय ना तो टाकायचा नाही. हा तुम्ही चपातीसाठी घ्या नाही तर कढी बनवा, असा टांगून ठेवायचा फक्त 2 तास.
इथे गरम दूध घेतलेलं आहे वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये केसर टाकून घ्यायचं, म्हणजे कलर खूप छान येतो. बघायला आताच कलर येत आला आहे तिथे येल्लो कलर. बघा इथे येल्लो कलर आलेला आहे. आता आपण हे साईडला ठेवून द्यायचं. 2 ते 4 तास झालेले आहेत, इतकं पाणी निघालं बघा दह्यामधलं. इथे बघा एकदम परफेक्टली चक्का झालेला आहे. इथे अशी चालन घ्यायची आणि त्या चालणीच्या साहाय्याने आहे ना असं दाबून दाबून हे करायचा, खाली मिक्सरला नाही लावायचा. इथे बघा चालणीच्या साहाय्याने पूर्ण असा करून झालेला आहे. तर इथे आपण चवीनुसार पिठी साखर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचा श्रीखंड. आणि तुम्हाला किती लागेल तेवढी साखर टाका, कारण हा श्रीखंड अर्धा किलो आहे पण मी एकच वाटी टाकलेला आहे, पिठी साखर आहे. इथे आपण दुधामध्ये केसर टाकलेली बघा, कलर बघा सुरेख आला एकदम, तो टाकून घ्यायचा याच्यामध्ये. इथे एलचीपूर पण टाकायची, म्हणजे खुशबू छान येतो. खुशबू तर छान आणि टेस्ट पण पूर्ण घरामध्ये खुशबू सुटलेला आहे. बघा इथे परफेक्टली असं दूध आणल्यापासून ते दही बनवल्यापासून श्रीखंड बनलाय पूर्ण, ह्याच्यामध्ये बाहेरचं काहीच नाही आहे.
केमिकल वगैरे नाही, घरात एकदम घरगुती झालेला आहे आणि खुशबू पण एकदम असा खमंग सुटलेला आहे. तर आता श्रीखंड इथं झालेला आहे. तर श्रीखंडबरोबर पुरीबरोबर खूप अगदी उत्तम खायासाठी एकदम, आणि लहान मुलांना तर आवडतातच. तर आपला इथं श्रीखंड बघा झालेला आहे. तर आपण ह्याच्यावर आहे ना पिस्ता टाकायचं, पिस्ताचे काप टाकायचं. आणि परत मिक्स करून घ्यायचं. तर इथं आपला श्रीखंड पूर्णपणे झालेला आहे. तर आपण श्रीखंड बरोबर खायसाठी पोळी पण बनवायची आहे. तर इथे आपण आता पुरी बनवायची. आता माझ्या चॅनलवर भरपूर पुरी, शिरा वगैरे भरपूर व्हिडिओ आहेत. तर इथे ह्या पाणी बघा, इथे या पाण्याने पुरी बनवायची. इथे बघा, ह्या आपला इथे आहे श्रीखंडचं पाणी आहे, ते याच्यामध्ये घ्यायचं, कारण जास्त प्रोटीन असते लहान मुलांसाठी. आता इथे आपण पुरी बनवायची आहे. पुरी बनवायसाठी इथे पीठ घेतलेलं आहे. पीठ नेहमीच चालून घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडासा नमक घ्यायचा, म्हणजे टेस्ट येते. आणि माझ्या चॅनलवर भरपूर असे व्हिडिओ आहेत पुरीचं, तुम्ही बघा. आणि पूर्णपणे पुऱ्या अशा फुगलेल्या आहेत. थोडं थोडं टाकून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं एकदम. ते बघा, पुरी फ्राय झालेली आहे, अशी परफेक्टली टमो फुगलेली आहे. इथे पूर्णपणे पुरी फुगलेली आहे छान अशी. आता आपण प्लेट भरून घ्यायचा. दुधापासून ते दहीपर्यंत श्रीखंड इथे ते पुरी. पहिल्यांदा मी दूध आणला, दूध आणल्यानंतर दही लावला, दही लावल्यानंतर त्याचा श्रीखंड बनवला, श्रीखंड बनवून झाला त्याच्याबरोबर पुरी. पूर्ण व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.